संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपींविरोधात गुरुवारी 27 फेब्रुवारीला CID आणि SITने बीडच्या विशेष मकोका कोर्टात 1500 पानी एकच दोषारोपपत्र दाखल केलं. 6 महिन्यांचा वेळ असताना देखील 80 दिवसातच आरोपपत्र दाखल केल्यानं आता या खटल्याची लवकरच सुनावणी सुरू होणार आहे. तपास यंत्रणांनी गोळा केलेल्या पुराव्यांवर युक्तिवाद होईल. सरकारच्या बाजूने ज्येष्ठ विधिज्ञ उज्ज्वल निकम बाजू मांडतील. खंडणी, ॲट्रॉसिटी आणि हत्या हे 3 गुन्हे वेगवेगळे असले तरी परस्परांशी लिंक असून या प्रकरणाचा मुख्य सूत्रधार हा वाल्मिक कराड असल्याचं दोषारोपपत्रात नमूद करण्यात आलंय. 5 गोपनीय साक्षीदारांच्या जबाबानंतर पोलिसांनी वाल्मिक कराड विरोधात सर्व गुन्हे गोळा केलेले आहेत. त्यांची साक्ष आता कोर्टात महत्वाची ठरणार आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणात आता एकूण 8 आरोपी असून 2 आरोपींची नावं दोषारोपपत्रातून वगळण्यात आली आहेत. त्या पाठीमागं नेमकं कोणतं कारण आहे? 5 गोपनीय साक्षीदारांपैकी एक साक्षीदार हा सुदर्शन घुलेचा मित्र असल्याचं बोललं जात आहे. त्याला हत्येचा कट कसा आणि कुठे समजला त्याचीच माहिती सांगणारा आजचा हा व्हिडिओ. नमस्कार, मी पद्मजा आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. Beed प्रकरणात पोलिसांनी दाखल केलेलं दोषारोपपत्र आता समोर आलंय. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील अनेक गोष्टींचा उलगडा त्यात करण्यात आलाय. 29 नोव्हेंबर 2024 ला वाल्मिक कराडने आवादा पवन ऊर्जा एनर्जी कंपनीच्या अधिकाऱ्याला फोनद्वारे खंडणी मागितली होती आणि त्यावरूनच 6 डिसेंबरला मस्साजोग येथील पवनचक्की कार्यालयाच्या परिसरात संतोष देशमुख आणि आरोपींमध्ये वाद झाला, ज्यात सुरक्षा रक्षक सोनवणेला देखील मारहाण करून शिवीगाळ केलेली होती. जो तो उठेल आणि आपल्या आड येईल, त्यामुळे आपण भिकेला लागू. असंच होत राहिलं तर कोणतीही कंपनी आपल्याला खंडणी देणार नाही. आता जो कोणी आड येईल त्याला आडवा करावाच लागेल. कामाला लागा, चाटेशी बोलून घ्या, तो तुम्हाला मदत करेल. 7 डिसेंबरला वाल्मिक कराडला सुदर्शन घुलेचा फोन आला, तेव्हा कराडने घुलेला या सर्व गोष्टी सांगितल्या होत्या. 8 डिसेंबरला हत्येचा कट रचला आणि 9 डिसेंबरला संतोष देशमुखांची निर्घृण हत्या करण्यात आली. त्यावेळी संतोष देशमुख यांना मारहाण करतानाचा व्हिडिओ देखील CIDला मिळाला असल्याचं दोषारोपपत्रात नमूद करण्यात आलंय. ज्या व्हिडिओमध्ये सुदर्शन घुले हा संतोष देशमुख यांना अतिशय अमानुष पद्धतीनं मारत असल्याचं दिसून येतंय. दोषारोपपत्रात वाल्मिक कराड हा मुख्य सूत्रधार सांगितला असून त्याला 1 नंबर देण्यात आलाय. त्यानंतर विष्णू साठे 2 नंबर, Sudarshan Ghule 3 number, Pratik Ghule 4 number, Sudhir Sangle 5 number, Mahesh Kedar 6 number, Jairam Sathe 7 number आणि फरार आरोपी कृष्णा आंधळे 8 नंबर. हे सर्वजण संघटित गुन्हेगारी करत असल्याचा देखील आरोप आरोपपत्रात करण्यात आलेला आहे. आता पाहूयात आरोपपत्रातून वगळलेली ती 2 नावं कोणती आणि त्या पाठीमागं नेमकं काय कारण आहे. दोषारोपपत्रातून वगळण्यात आलेलं पहिलं नाव म्हणजे रणजित मुळे. रणजित मुळे हा ॲट्रॉसिटी प्रकरणातील आरोपी होता. त्याच्या विरोधात तपास यंत्रणांना कोणतेही पुरावे सापडलेले नाहीयेत, त्यामुळे त्याच्या विरोधात आरोपपत्र दाखल केलं नसल्याचं सांगण्यात येतंय. त्यानंतर दुसरं नाव आहे सिद्धार्थ सोनवणे याचं. हा मस्साजोग गावचाच रहिवासी असून त्याच्यावरती हत्येच्या दिवशी संतोष देशमुख यांच्या लोकेशनची टीप देण्याचा आरोप होता. संतोष देशमुख यांची हत्या झाल्यानंतर आरोपींना अटक करण्यासाठी केलेल्या आंदोलनात तो सहभागी देखील होता. एवढंच नव्हे तर सरपंचांच्या अंत्यविधीला देखील तो हजर होता. पण अपहरण करण्यापूर्वी कोणीतरी जवळचा व्यक्ती लोकेशन देत असावा असा संशय पोलिसांना होता आणि त्यामुळेच लोकेशन देणाऱ्यांचा पोलीस शोध घेत असल्याची कुणकुण ही सिद्धार्थ सोनवणेला लागली आणि घटनेच्या 2 दिवसानंतरच तो गावातून फरार झाला. फरार झाल्यामुळे पोलिसांचा संशय आणखी वाढला आणि शेवटी 3 जानेवारीच्या रात्री सिद्धार्थ सोनवणेला मुंबईतून ताब्यात घेण्यात आलं. त्याने मधल्या काळात 5 वेगवेगळी सिम कार्ड्स वापरलेली होती, परंतु पोलिसांनी त्याचं लोकेशन ट्रेस केलं आणि एका मोकळ्या पटांगणात उसाच्या गाड्यावर काम करत असताना स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी त्याच्यावरती झडप मारली. रणजित मुळे आणि सिद्धार्थ सोनवणे या दोघांची नावं दोषारोपपत्रातून वगळल्यामुळे आता पुरवणी आरोपपत्रात त्यांची नावं येत आहेत का हे पाहणं महत्वाचं असणार आहे. पण दुसरीकडे या दोघांना मुख्य आरोपींविरोधात माफीचा साक्षीदार बनवलं जाऊ शकतंय अशी देखील चर्चा आहे. म्हणूनच त्यांची नावं आरोपपत्रातून वगळली आहेत. असं झाल्यास मुख्य आरोपीच्या अडचणीत आणखी वाढ होऊ शकणार आहे असं कायदे तज्ज्ञ सांगतात. आता पाहूयात या प्रकरणात 5 गोपनीय साक्षीदारांपैकी एक साक्षीदार असणाऱ्या सुदर्शन घुलेच्या मित्राला हत्येच्या कटाची माहिती कशी मिळाली, त्या संदर्भातील जबाब त्याने पोलिसांना दिलाय. संतोष देशमुख यांच्या हत्येच्या एक दिवस अगोदर म्हणजे 8 डिसेंबरला विष्णू साठे आणि सुदर्शन घुले याची एक भेट झाली होती. ती भेट झाली होती केज मांजर सुंबा राष्ट्रीय महामार्गावरील नांदूर फाटा येथील तिरंगा हॉटेलमध्ये. हॉटेल मालक त्यावेळी म्हणाला होता की 6 ते 7 जण आले होते, 2 गावरान चिकन हंडी ऑर्डर केली आणि जेवण करून गेले. अर्धा ते पाऊण तास ते हॉटेलमध्ये थांबले होते. त्या संदर्भातील CCTV देखील तपास अधिकाऱ्यांना हॉटेल मालकानं दिलेलं होतं. त्यावेळी सुदर्शन घुले सोबत आलेला एक जण हा साक्षीदार असल्याचं सांगण्यात येते. या हॉटेलमध्ये सरपंचाच्या हत्येचा कट शिजला होता. या भेटीत विष्णू चाटेनं सुदर्शन घुलेला वाल्मिक कराडचा निरोप दिला होता. खंडणी प्रकरणात जर संतोष देशमुख आडवा आला तर त्याला कायमचा धडा शिकवा असा संदेश होता, असं पोलिसांनी दाखल केलेल्या आरोपपत्रात नमूद केले गेले. 1500 पानी दोषारोपपत्रात अनेक खुलासे करण्यात आलेले आहेत, ज्यातील महत्त्वाचा खुलासा म्हणजे वाल्मिक कराड हा या हत्या प्रकरणातील मुख्य सूत्रधार असल्याचं आता पोलिसांनी स्पष्ट केलंय. त्यामुळे न्यायालयीन लढाईत देशमुख कुटुंबियांना न्याय मिळेल का? 5 गोपनीय साक्षीदारांची साक्ष कोर्टात किती महत्वाची ठरेल, याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.